मुंबईकरांसाठी आज राज्य सरकारकडून एक मोठी आणि दिलासादायक घोषणा करण्यात आली आहे. मुंबईतील ओसी नसलेल्या तब्बल वीस हजार इमारतींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे वर्षानुवर्ष अडचणींना सामोरे जाणाऱ्या दहा लाखांपेक्षा जास्त मुंबईकरांना मोठा फायदा होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विधानसभेत सुधारीत भोगवटा अभय योजना लागू करण्याची अधिकृत घोषणा केली. ही घोषणा म्हणजे अनेक वर्ष ओसीच्या प्रतीक्षेत असलेल्या मुंबईकरांसाठी एक मोठी भेट आहे. तरी पूर्ण माहिती जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्ष आणि आपण पाहत आहात South Mumbai News. उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले, गेल्या साडेतीन वर्षापासून महायुती सरकार मुंबईचा कायापालट करत आहे. मुंबई बाहेर गेलेल्या मूळ मुंबईकरांना पुन्हा सन्मानाने परत आणणे आणि येथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांना सुरक्षित, कायदेशीर आणि स्थिर वातावरण देणे हे सरकारचं मुख्य ध्येय आहे. तसेच मुंबईत अशा सुमारे वीस हजार इमारती आहेत ज्यांचा मूळ मंजूर आराखड्यात किरकोळ बदल झाले असल्यामुळे त्यांना ओसी मिळू शकलेली नाही. ओसी नसल्यामुळे या इमारतींमधील रहिवाशांना दुप्पट मालमत्ता कर भरावा लागत होता. तसेच दुप्पट पाणीपट्टीही भरावी लागत होती आणि मलिनसार करही आकारला जात होता. या सर्व आर्थिक आणि कायदेशीर अडचणींवर या सुधारीत भोगवटा अभय योजनेमुळे आता पूर्णविराम मिळणार आहे. या योजनेचा थेट फायदा अडीच लाखांपेक्षा जास्त कुटुंबियांना म्हणजेच दहा लाखांपेक्षा जास्त नागरिकांना होणार आहे. अनेक गृहनिर्माण संस्थांनी ओसी अभावी शासनाकडे वारंवार मागणी केली होती. या मागण्या मान्य करून सरकारने मोठा दिलासा दिलाय, असे Eknath Shinde यांनी स्पष्ट केलंय. या योजनेनंतर मुंबईकरांना दुप्पट मालमत्ता कर भरावा लागणार नाही. घरांच्या खरेदी विक्रीसाठी बँकांकडून कर्ज मिळणे सोपे होईल. ओसी नसल्यामुळे घरांना योग्य किंमत मिळत नव्हती. आता खरेदी विक्रीला चालना देखील मिळेल आणि प्रॉपर्टीचे खरे मार्केट मिळू शकेल. पुनर्विकासातही मोठा दिलासा मिळणार आहे. आधी फक्त मंजूर नकाशापुरते मर्यादित असलेले अधिकार आता पूर्ण क्षेत्रावर लागू होतील. महापालिकेकडून होणाऱ्या कायदेशीर कारवाईची जी टांगती तलवार रहिवाशांवर होती ती आता दूर होणार आहे. या योजनेत एक अत्यंत महत्त्वाचा फायदा नियमबाह्य बदल, अतिरिक्त चटई क्षेत्र किंवा फंजिबलासाठी आकारल्या जाणाऱ्या अधिमूल्यावर थेट पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. पहिल्या सहा महिन्यात प्रस्ताव दिल्यावर कोणताही दंड आकारला जाणार नाही. सहा महिने ते एक वर्ष या कालावधीत येणाऱ्या प्रस्तावितांना प्रचलित दराच्या पन्नास टक्के दंड आकारला जाईल. एक मोठा बदल म्हणजे केवळ संपूर्ण इमारतीलाच नव्हे तर एखाद्या सदनिकाधारकाला वैयक्तिकरित्या ओसी हवी असल्यास त्याच्यासाठी स्वयं स्वतंत्र प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचनाही महापालिकेला देण्यात आल्या. ही योजना फक्त रहिवासी इमारतींसाठीच नाही, अनधिकृत बांधकामांच्या यादीत असलेल्या हॉस्पिटल्स आणि शाळांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रालाही मोठा दिलासा मिळेल. मुंबईतील या योजनेच्या धर्तीवर राज्यातील इतर महापालिकांमध्ये ही योजना लागू करण्याचा शासनाचा मानस आहे. याबाबतचा सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना नगरविकास विभागात देण्यात आल्या.
उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केले, मुंबईकरांनी या सुधारित अभय योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, कायदेशीर अडचणी दूर करून आपले घर पूर्णपणे नियमित करावे आणि सुरक्षित, निश्चित आणि स्थिर जीवन जगावे. ही होती मुंबईकरांसाठी मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट. आपल्या भागातील इमारतीला योजनेचा लाभ मिळणार का, याबद्दल तुम्ही नक्की माहिती घेऊ शकता. कमेंटमध्ये नक्की सांगा याबद्दल तुमचं मत काय आणि साऊथ मुंबईच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तुम्ही पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. धन्यवाद.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.